हे बघा संदीप दादा आलाय. मगाशी आपण आलतो तेव्हा काय दादा भेटला नव्हता आपल्याला.
जय एकविरा.
जय एकविरा. तर आता भेटला तो, येता येता तो बोलला हा का दादा येतोय म्हणून बोलतो.
नवीन लग्न झालंय.
चला आता भेटू दादा परत. हा इथं काय पाहिजे काय माहिती ना मला, पण तिने आणले इथे घरा. काय घेतं की हिला ती काय समजतच नाही ना.
चल साईज
चल खाली बघू, चल तिथं तिथे बी दुकान आहे, चल एक आणखी एक. चला तिकडे बघूया अजून खालती अजून दुकान आहे तिथं. ते हिला टॅटू काढायचा आहे इथं.
पप्पा कधी आहे टॅटू?
हा आता तिथं खाली येईल बघ ना. आता आता टॅटूला इथं खाली तुला दाखवतो बघ कुठे येईल तो. आता आता आणि रिद्धी सांगते टॅटू काढायचा हिला. आता हिला टॅटू म्हणजे काय माहिती आहे का, ते ते काढतात ना छापून याच्यावर हातावर मेहंदी, ती ती वाली काढायची तिला ना दीदी.
हा पप्पा हे पाहिलं.
हे बघा हिने काय काढायचं सांगतं काय माहिती आता. ही काय काढायचं तुला?
पप्पा आपण एकविलेला आलोय ना, ते एकविले आईचं काढीन मी.
हो ए एकविरा यायचं काढ तिच्या हातावर छाप. जा ते किती रे? हा घे जा जा त्या साईडून त्याच्याकडे. इकडे बघा आता ही आता एकविरी यायला आल्या म्हणून बोलता का एकविरा यायचा छाप काढायचा हिला. तर बघा ए तो नको तो नको, यो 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 आईचा फोटो आहे ना यो. हा मग आईचा हे काढ तिला हातावर. इकडे बघा हिने काय सांगितलं, एकविरा आईचा हातावर हे काढा सांगितलं हिने हिला. वाव ये माझ्या रिद्धीच्या बघा हातावर कसा काढला मस्तपैकी.
सुकू द्या, हात नको लावू.
हात नको हे करू, सुकू द्या आता बेटा. इकडे बघा किती मस्त काढला ना एकविरायचं आहे.
गरम आहे.
गरम आहे <laughs> ऊन आहे म्हणून गरम आहे बोलतोय.
हा ऊन आहे ना त्याच्या.
चला हिला काढायचा होता हातावर एकविरायचा फोटो. हे बघा काढला तिने. हे बघा किती मस्त आहे ना. चला
याच्यात काय भेटेल बघ मला.
छोटी घे चांगला.
छोटेच आहे.
हे बघ ही.
हे बघा काय येते हिने स्लाईम. आता स्लाईम आपल्याकडे पण भेटते बेटा. ही स्टिक पाहिजे ही फिरवायची ही नको बघा तिला ते नको आहे. काय शोधते काय माहिती ती. काय बघते मग?
लहान पोरांचा खेळ
काहीच नाही मग काय पाहिजे आता तुला बघू ते शोधू दे, काय शोधतो बघू थांब दे. काय घेते घे. काय बघते काय तो काय आहे का बघ जरा. किचन सेट आहे केवढ्याच आहे तो?
कधी खेळलो नाही.
किती टिकवलं ती हा बघा समोर ती गाडी आहे ना, ही समोर सेलोरिओ दिसतो, व्हाईट वाली सेलोरिओ. तिला गाडी पाठीमागे गेली तिथं, ती त्या ड्रायव्हरचा काय वाटतं बॅलन्स हे गेला, गाडी क्रॉस झाली. आहे काय? हा तेव्हा गाडी नीट व्यवस्थित चालवायची ना जरा सावकाश, आणि घाई करायची ना कधी. एम एच चौदावालाच आहे, इकडचाच आहे तो. ती बघा समोर गाडी आहे,
काय गर्दी ना
ती बघा गाडी समोर गेली ती. हे बघा, म्हणून तुम्हाला सांगतो गाडी आहे ना इकडे हे करायची नाही अशी.
त्याची ही गर्दी.
हा ही आता निघलो दर्शन करून, दर्शनाला थोडा टाइमच लागला जरा, लाईन होती. आता निघले, आता चाललो जेवायला मस्तपैकी. जेवता बिवता ना मग लगेच निघता आपल्या घरी यायला. आता वाजल्या दोन, अजून पाच मिनिटं. जेवता जेवता करता तीन वाजते, चार वाजेपर्यंत, साडेचारपर्यंत आपण आपल्या घरी जाऊ. चला या आता आपण तो आता आल्या जेवायला नाही लढते ये बी. आता आवरा खेळणे बिळणे जेवून सुद्धा बी येईल. हा चला हॉटेल वृंदावनला आल्या जेवायला. या हॉटेलचं नाव बघा, हॉटेलचं नाव क रिद्धी सिद्धी. आमच्या रिद्धीचं नाव हॉटेलला. हॉटेलात गर्दी नाही, कारण का गर्दी नाही माहिती आहे का हॉटेलात? हॉटेलवाल्याचे इकडं बघा, आता काय सांगू तुम्हाला, आता जाऊ दे ना सांगलेला भरणार आहे. आपण भाजी मागवले, डाल मागवले, व्हेज कोल्हापुरी, बाबाला जिरा राईस आणि एक इथं दोन रोट्या आहेत आपल्याला, रिद्धीला डाल आणि स्टीम राईस आहे. सो या जेवायला तुम्ही पण आता, आता जेवायचा टाइम झाला आपला. इकडे बघा गाईस, क्लायमेट बघा किती हे झाले इकडं, पूर्ण ढगाळ वातावरण झाले इकडे बघा ना.
हा आणि पाऊस
रिद्धीला बघा मजा आले जाम.
ये पाऊस पडते.
आता पाऊस रस्त्यात आपल्याला भेटला तर भेटेल टायमाला, पण क्लायमेट बघा कसं झालं इकडे.
अरे गाडी वाटतं पाणी
नाही हवा सुटले बाबा ती. क्लायमेट बघा किती जबरदस्त भारी झाले ना क्लायमेट, एक नंबर क्लायमेट झाले.
हा हवा सुटली पाऊस.
किती भारी क्लायमेट झाले ना.
पांडू दीड घंटा
पप्पा रोज पाऊस पडेल आपल्या इथे.
हा पुढं पडतं का बाबा पाणी तिथं? पुढं पाणी पडतं? हो पाणी पडतं.
जिकडे पडते तिकडे पडते.
ये सविता आला पाणी. <laughs> ये पाणी यायला सविता.
चार वाजले,
इकडे बघ पाऊस पडायला लागला. ये काचव, ये बघ थेंब बघ.
पाच पाच सव्वा पाच होते घरात जायला.
हो तवर वाजतील.
जाताना दूध घेऊनच जाऊ.
हो हो चालेल. काय ग इकडे बघ पाऊस आला. दीदी दीदी हे बघ काचेवर पाणी पडतं बघ बेटा.
हा यार, हा यार.
आता एक्सप्रेस हायवेला. अरे मगापासून काय झालं माहिती आहे का, माझा पाऊण तास इथं असाच गेला, माझा अर्धा घंटा गेला, अर्धा पाऊण तास.
पाऊण तास गेला.
कारण तो हा जो एअरटेलचा हे घेतलेला फास्टॅग घेतला होता ना ह्यो, हा फा फास्टॅग ब्लॅक लिस्टेड दाखवित होता तो. कारण पहिले तर आधी तर आणखी एक फास्टॅग होता तो काढलेला होता, तो वाटतं ब्लॅक लिस्ट म्हणजे मायनस मध्ये होता तो. त्याच्यामुळं
हे थांब.
त्याच्यामुळं असा झाला का त्या याच्यामुळं हा ॲक्टिव्ह नव्हता होत, तर त्याचा पहिला आम्ही त्याला मायनस काढून टाकला पैसे भरून त्याच्यामध्ये.
रोज जरा
मग तो पैसे भरल्यानंतर मायनस काढला आणि मग आता याला ॲक्टिवेट करून घेतला पुन्हा.
मग हे त्याच्यात आहे बघ ती.
याच्यात मी मग डबल रिचार्ज केली आणखीन, होत्या बॅलन्स त्याच्यामध्ये तरी सुद्धा डबल रिचार्ज केली. तेव्हा रिचार्ज केला आणि तो तिथं टोल नाक्यावाला माणूस जो होता ना गार्ड, तो पण चांगला माणूस होता पोरगा.
याच्यात आहे काय?
त्याने बोलता हा इकडे, त्याने थोडी माणूस हेल्प केली जराशी. तर तो बोलला बघू इकडे ते, त्याने मला थोडी हेल्प केली आणि त्याने चेक केला, हे केला, सर्व हे करून दिला. आपल्याच यू पी आयमधनं त्यांनी गुगल पेमधनं त्याला त्या सर्व रिचार्ज वगैरे करा सांगितली, ती रिचार्ज वगैरे केली.
ये शीट बस शीटवर नको टाकू, याच्यावर ठेव पोळी, याच्यावर ठेव पोळी, याच्यावर ठेव पोळी,
मग आता झाला एकदम चालू आपला फास्टॅग हाच. आणि आधीचा आणखी एक फास्टॅग आहे I C I C आयचा, त्याच्यामध्ये त्याने सांगितलं त्याचा बॅलन्स खूप आहे त्याच्यामध्ये.
याच्यावर ठेव. ते तेलकट आहे सगळीकडे, शीट तेलकट होतं त्यांचा.
तर तो बोलला का तो पण ॲक्टिवेट करून घ्या तुम्ही, हा जर बंद करा कधी बाय चान्स बरं तर बरोबर तो पण ठेवा, हा पण ठेवा, याच्यातून नाही झाला तर त्याच्यातून मारा बोलतो तुम्ही, तो बोलला.
नाही त्याच्यावर असतो त्याच्यावर
इकडे बघा पाऊस बघा, क्लायमेट किती भारी झालं ना इथे, एक नंबर क्लायमेट झाले ना इथं.
मोबाईल असा
पाऊस आलाय, यस. दर्शन वगैरे झाला आपला मस्तपैकी, जेवण वगैरे पण झाला.
खाली नको ठेवू.
आता पाऊसाने पण हजेरी लावली आपल्यासमोर.
ताई बोर झाली
नाही नसती नाही ताई कशाला बोर झालीस तू.
ना.
हा lonavala
कार्टून मिलिओ.
मस्त एक नंबर क्लायमेट झालाय बघ, जबरदस्त. तर आता इथं चालू झाला ना पाणी, तर एकदम फुल जोरदार होईल. इकडे ढग बघा ना किती वर दिसतात इथं. आता चालू झाला म्हणा इथं पाणी.
हा.
हा आता चालू झाला.
ठीक आहे ठीक आहे, ये मग ये आलो.
हा आलो. तो म्हणतो बोलतो आपल्या इकडे फिट पाऊस पडतो फिट नाही ब तो पतलू लंबू.
तो जाड्या का? हा हा हा
हे बघ याच्यावर ना ब्रेक मारला ना का गाडी जोरदार स्लिप होत आहे का, म्हणून गाडी सावकाश चालवायची असते.
स सरपंच
हा
आता पाणी स्टार्ट झालं.
ते का अस्ती अस्ती गाड्या चालवतात.
पहिला पाऊस ना सविता <laughs> भेटलाय.
पहिली वेळ पाऊस पडते आपल्याला.
हा बेटा या वर्षीचा पहिला पाऊस आहे तो. काहीच बघा आता मी आता जवळजवळ घाट उतरतोय ना, घाटातच पाऊस लागलाय आपल्याला. आणि आपल्या इकडे बोलतो चांगला फुल पाऊस पडतोय. <laughs> चला आपल्याकडे गेल्यावर समजेल आता.
ए, तिथे बस, तिथे बस.
मला खेळणी खेळायची.
खेळ.
आता कुठे खेळतं खेळणी.
आता घरी गेल्यावर आता आला अर्ध्या तासात.
बघा एक्सप्रेस हायवेला हा एक नवीन रस्ता हे केलाय, चालू झालाय बघा. तो त्या साईडला तो मी दाखवायला विसरलो तुम्हाला का तो गेला डायरेक्ट खोपोलीला आणि यो गेला आपल्या इकडे मुंबईला रस्ता हा लक्षी
मुंबई.
म्हणजे आपल्या इकडेच.
पप्पा फास्ट पाऊस आला.
हा ना बघ ना,
आता डोका भिजेल.
हम्म काही पाऊस बघा किती पाणी पडतं ना. आपल्याकडे बोलतं जाम पडतं, टपाटप.
डब्बा डब डब्बा डब बोलते.
ही सांगते टपाटप पडते बोलते. <laughs> कसा पडतो रिद्धी?
डब्बा डब बोलते.
<laughs> रिद्धी सांगते टपाटप पडते बोलते. <laughs>
डोका भिजेल.
एक नंबर पाऊस पडतो पण बघा, जबरदस्त पाऊस आहे.
बाबा पास आला इकडं.
थोडी गाडी फास्ट चालू.
इकडे बघा किती पाऊस पडतो बघा. इकडं lonavala ला आहे आपण आता. lonavala खाली उतरलो घाट आता. जस्ट बघा लो घाटाच्या खालती पण किती पाणी आहे बघा. एवढा पाऊस पडतो बापरे. आपल्याकडे किती पडत असेल. घरी गेल्यावर गाडी काय घरात इकडच्या येऊ का गावांच्या,
गावांच्या घे गाडी.
मग इकडच्या जर जाव तर भिजू ना तिच्या. बघ ना किती पाऊस पडतो. एक नंबर आहे ना पाऊस एकदम.
वरती टाका नंतर.
हम्म तेच करायला लागेल. आपण आलो आता खालापूरच्या टोल नाक्याजवळ.
आता इथे टोल भरायला लागेल की ते दाखवायचा.
ते हे आहे ना फास्ट कुठे आहे बघ.
आता इथं काय नाही ना नाटक.
नाही इथं काही नाही लागत. इथं आता फक्त दाखवायचा ना निघायचा.
किती टोल? तीनशे का?
नाही एकशे सत्तर, एकशे एकशे साठ.
किती? एकशे साठ.
पहिलाच पाऊस ना कसा पडतो ना एकदम जोरदार, एकदम पडतो जोरदार फुल. आवाज बघा पाण्याचा कसा येतो जोरदार. हवा पाणी दोन्ही चालू आहे का बाहेर. आता गाडी पॅक म्हणून का वाटे ना. एसी कमी करू अजून
मग कमी कर एकदम.
बघा आता. आता हवा कमी झाली हा झाले ना.
हा.
हां, माझे कमी कर.
त्यांना काही थंडी लागायला लागली तर
बंद करू का ह्यो?
बंद करा.
तिकडचं तिकडचं तो बंदच आहे. खालती घेतो त्याला कोपऱ्यांच्या याला.
ह्यो खालती करू.
हा खाली करा, करा अजून खाली. मग झाला बंद आता.
हां,
काय काय पाण्याने मोठा कहरच केला ना. अवकाळी पाऊस बोलतो ना, डेंजर आहे अवकाळी पाऊस आपल्याकडे.
मोबाईल छान लागला.
कमी पाऊस पडतो बघा गाईज. आवरा पाणी पडायला लागला. या अवकाली पाणी बघा कसा पडतोय. काय झालं तर सविता अजून संच आपण <laughs> पाऊस चालू आहे ना, आम्ही अजून संच जाणार होतो फिरायला. आता कुठे जायचं? आता काय जाता नाही येणार आम्हाला. काही ना, जर भेट झाला कमी पाणी तर जाव ना, तर हा आपला घरा ना का सविता.
टोल गेला ना, टोल टोल ठीक आहे ते. मग तिथे तो पण टोल घे.
हे ला त्यांनी सांगितलं
अरे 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 अरे
lonavala पासून पाणी लागले आपल्याला, पण अजून काय तो पाणी कमी होत नाही. इकडे बघा कंटिन्यू चालूच आहे. lonavala ला आपण जसा तो टोल नाका पहिला जो आहे तिथून फास्टॅग आपला क्लिअर केला, जसा वर चढलो एक्सप्रेसला तिथून जो पाऊस लागला होता आपल्याला तो आज जवळजवळ आपण एवढ्या इथपर्यंत आलो, कुठे लोधिवलीपर्यंत आलोय. हा लोधिवलीचा ब्रिज आहे, तरी अजून काय पाण्याचा जोर कमी होत नाही. आता आपल्याकडे कमी झाला असेल तर बरं आहे.
आरसी स्टूडियो को आप देख सकते हैं Jio T V main app, Jio T V plus, my Jio app और जियो भारत फोन्स पर। जहां चाहो वहां देखो आरसी स्टूडियो, मस्त रहो।
जो गाना रील्स में हिट है, वो सिटी की प्लेलिस्ट में फिट है।
दिलजीत दोसांझ और बादशाह की आवाज में ये गाना नैना, composed by Raj Ranjot, lyrics by Badshah and Raj Ranjot on Radio City.
बघा पूर्ण पाणी थांबलंय आता इकडे, थोडं थोडं चालू आहे. आता आपण पोचल्यावर आपला याला तलोजाला आले आपण. आता क्लायमेट बघा किती जबरदस्त आहे ना.
चलो जा.
बरोबर आहे.
आता भंडारली उतार शुभ पोचले मी. इकडे तर पूर्ण पाऊस शांत झालेला आहे. थोडा थोडा रिंजून रिंजून पडतो, तरी पण थोडासा टिवलतो एकदम किंचित असा कुठेतरी, बाकी काय पाऊसच नाही आहे.
हम्म. खरं.
कल्याण फाट्यावर आता इथं ट्रॅफिक लागले. कल्याण माझी पोर झोपली, ती उठली ना माझा बच्चा झोपली. माझ्या पोरीला बघ काय काय आणले आम्ही, दाखव बेटा.
काय काल काय देव ठेवलं होतं, हे यांच्या अंगात येणार होतं. तवा वाटा ठेवलेलं, तवा होती साडेबारा रात्री, साडेबाराला केलता फोन रात्री.
तिकडे उतर तिला, तिकडे उतर. या भाऊ इथे ने.
तवा अंगावर ये घेतल्या हातात.
गाईस आता वाजले साडेपाच, आता घरा पोचले आम्ही.
हो, साडेबारा वाजले, मी झोपल होतो, मला विश करायला केलता फोन.
बड्डे गर्ल, बड्डे गर्ल इकडे बड्डे गर्ल उतरले.
हा हो. हम्म.
चला
पाऊस कधी होईल बंद पडायचा?
आता होईल चालू वापस.
हा, ते काय झालं असल्यावर.
दुर्बर लाईट पण गेली आहे. सो लाईट पण गेली आहे आपली इकडची,
हा ना.
लाईट गेली आहे लाईट. माझी पोर बघा, माझी पोर बघा ही मरची. थांब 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 थांब, चल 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 चल.
हा ना, तिला पकडावं, तिला टिंक पकडावं कवरते.
लाईट गेले. हे बघ दीदीने काय आणले बघ. चल
हा ना, बरोबर आहे.
खेळ आणले तो आम्ही तिकडच्या एकेरीच्या. आणि इकडे बघा आज सविताची पार्टी बघा.
बाबा दिवस गेले.
सविता शेठ, ए सविता शेठ, सविता शेठची पार्टी बघा.
बाबाचा
नूडल्स, राईस, हा तो बाबाचा राईस आहे का.
देते तुला.
आणि ये चटण्या बिटण्या बघा इकडे. सविताची पार्टी आजची.
लाल आणले का?
मग तो तर शेजवान राईस बघ खाऊन तो पहिला कसा लागतो तो पहिला. त्यांना तसा राईस आणला, यांना शेजवान राईस आणला. आ
पप्पी ते नूडल्स कुठं आहेत ना? मला दिसत ना, आवरून नूडल्स दिसत ना.
मला पण नाही.
जा खा, जा जा खा.
घ्या ना सगळी जण.
ए खातो
खाल्लं पाहिजे असं थोडं आहे.
तुला जरा
पोरताली खेळला पाहिजे बरोबर.
एकटीच खेळ.
या, नालायक.
का टीका ठेव.
तुला काय सांगितलं मी?
आले बसतील बोलते ना.
तसं बोलायचंच नाही, मस्तीत पण नाही,
दे बाबा.
काय
एकदम असा व्यवस्थित बोलायचा.
काय?
फोनो फ्रेंड चालू आहे इकडे.
काय बोलतोय?
हा पाणी चल ना बेटा.
हम्म.
पार्टी बघली का आजची पार्टी शेटची? बघा तिकडे बघा, शेटनी पार्टी दिली आहे का? या शेटची पार्टी आहे ही बड्डेची. या शेटची पार्टी बड्डेची. इकडे बघा आज बड्डे पार्टी इकडे यांच्याकडनं.